फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बघू शकता तुम्ही, आपण तांदळाचे पापड बनवलेले, एकदम असे पांढरे शुभ्र आणि एकदम खायला पण एकदम खुसखुशीत आणि सॉफ्ट असे आपले हे पापड तयार झालेले फ्रेंड्स. आणि तळल्यावर पण ते असे दुप्पट पापड आपला फुलतो, दुप्पट तिप्पट पापड फुलतो. तुम्ही बघू शकता असं मस्त हे आपले पापड तयार झालेले. तर वाळलेल्या पापडाची साईज आणि तळलेल्या पापडाची साईज तुम्ही बघू शकता. आणि हे पापड करताना नाही आपल्याला खिशी घ्यायची गरज आहे आणि नाही जास्त भांडे भरवायची गरज आहे का पापड लाटायची गरज आहे. तर असे आपले पापड तयार झाले. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ धुवून सावलीत वाळवून घ्यायचे आणि नंतर मग ते गिरणीवरून दळून आणायचे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये पण दळू शकता आणि सोजीच्या गाळणीने ते गाळून घ्यायचे. एकदम बारीक असं दळलेलं आपलं पीठ पाहिजे या पापडांसाठी. तर मी तुम्हाला एक वाटीच्या प्रमाणात हे पापड दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक पातेली घेतलेली आहे. त्या पातेलीमध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. एक वाटीच्या प्रमाणातच करायचं आहे, कारण बऱ्याच बाया कशा एकट्या राहतात शहरामध्ये, जागा नसते वाळत घालायला आणि मग कमीत कमी जागेत कमीत कमी वेळेत तुमचे पापड तयार झाले पाहिजे अशा हिशोबाने ही रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि नंतर मग तुम्ही रेशनचा तांदूळ पण घेऊ शकता किंवा कोणतेही तुमच्या घरात जे अवेलेबल तांदूळ असेल ते पण घेऊ शकता. त्याच्यात आपल्याला तीळ टाकायची आहे, खसखस टाकायची, एक एक चमचा टाकून घ्यायचं आहे आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. वाटल्यास तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात जिरे पण टाकू शकता, पण मग जिऱ्यामुळे काय होतं, पापडांचा कलर चेंज होतो, असा पिवळसर कलर येतो. मग बऱ्याच लोकांना ते पिवळेसर कलरचे पापड आवडत, पांढरे पापड आवडतात. तर मग ते पांढरे शुभ्र जिरे टाकलेले नाही, आता कोरडंचा मिक्स करून घ्यायचे आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जास्त या पातळ करायचं नाही, थोडंसं असं घट्टसरच हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, असं हे मी चांगलं मिक्स केलेलं आहे. मीठ वगैरे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि शक्यतो वाळवणाच्या पदार्थांना मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, कारण वाळल्यानंतर मग त्याची टेस्ट खारट येते. तर शक्यतो मीठ कमीच टाकायचं आहे आपल्याला. तर मी याच्यात अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, चमच्याने मिक्स केल्यावर असं त्याच्यावर एक लाईन उमटते मागच्या साईडने. तर म्हणजे एवढं घट्ट बॅटर पाहिजे. ते अर्धा तास ठेवायचं आहे आपल्याला ते पीठ झाकून. आणि नंतर मग हे अर्धा तासानंतर झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे असं आपलं बॅटर तयार झालेलं एवढं घट्ट आहे का चमच्याला मागून एक बोट उमटला पाहिजे असं फिरवल्यानंतर. म्हणजे मग असं बॅटर आपल्याला ते घट्ट पाहिजे, म्हणजे जास्त पातळही नको जास्त घट्टही नको. आता एक पातेलं घेतलेलं आहे मी आणि त्याला असं एक सफेद कॉटनचा रुमाल बांधून घेतला आहे. शक्यतो पांढराच रुमाल घ्या किंवा कपडा घ्या पांढरा, कारण काय होतं बऱ्याच कपड्यांना आहे ना कलर सोडतात कपडे आणि मग नंतर त्याच्यावर जर तुम्ही पापड केला तर सगळ्या त्या पापडांना कलर लागेल. तर मग शक्यतो पांढरा असा कॉटनचा सुती कपडा घ्या किंवा एखादा रुमाल वगैरे असेल तो घ्या. तर त्याला असं बांधून घ्यायचं आहे घट्ट, तुम्ही दोरीने वगैरे कशाने पण बांधू शकता. आणि मग नंतर त्याच्यात आपल्याला एक तांब्याभर पाणी किंवा तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही पाणी ओतू शकता. गॅसवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं ते पाणी उकळू द्यायचं आहे पातेल्यातलं.
आता तुम्ही बघू शकता त्याच्यावर वाफा यायला लागल्या आहे. मग आपण गार पाणी त्याच्यावर शिंपडायचं आहे. असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने त्याच्यावर गार पाणी टाकून घ्यायचं आहे त्या कपड्यावर. गॅस फुलच ठेवायचा आहे. आणि नंतर म्हणजे आपण बॅटर तयार केलेलं आहे, जे मिश्रण तयार केलं आहे तांदळाच्या पिठाचं, ते असं हल अलगद हाताने चमच्याने अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे, गोलसर असं पसरून घ्यायचं आहे. आणि हे पापड आहे ना फ्रेंड्स झटपट असे तयार होतात आणि कमीत कमी आठ ते दहा सेकंदात तुमचा हा पापड तयार होतो, पटापट तयार होतात. त्याच्यावरून असं झाकण ठेवायचं, असं झाकण नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ताटही ठेवू शकता त्याच्यावर. आणि हे पापड असे पटापट असे मस्त तयार होतात आणि खूप फुलतातही आणि एकदम सॉफ्ट असे तयार होतात. त्याचे दोन आपल्याला कमीत कमी दोन ते पाच सात सेकंद असं वाफू द्यायचं आहे, कारण तो वाफवला तो पापड का तो असं वर यायला लागतो, त्याला असं फुगा आल्यासारखं होतं, मग खालून वाफ तयार होते त्याच्यात. आता बघू शकता तुम्ही आपला हा पापड रेडी झालेला आहे. त्याला स्टीम लागून असा मस्त शिजलेला आहे आणि तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त साईडने लगेच कडा सोडायला लागतो तो पापड. मग चाकूने किंवा सुरीने तुम्ही असं त्याच्या कडा मोकळा करून घ्यायची आहे. सुईने केल्या तरी चालतील, अशा पटकन निघतो हा पापड, काहीच वेळ लागत नाही त्याला. जास्त भांडेही भरवायची गरज पडत नाही त्याला. तुम्ही एका भांड्यातच असे भरपूर पापड तयार करू शकता. आणि असं उलटण्याने आल्हाद हा पापड काढून घ्यायचा. तर बघू शकता असं मस्त पांढरा शुभ्र आणि एकदम असा पातळ आपला हा पापड तयार झालेला आहे. तर तुम्हाला दुसराही पापड मी करून दाखवते. पुन्हा आपल्याला त्याच्यावर थोडंसं गार पाणी शिंपडायचं आहे अशा पद्धतीने. गॅस मग नंतर मीडियम करून घ्यायचं आहे. एकदा आपलं पाणी उकळलं चांगलं खळखळ का मग गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि मग पटापट तुम्ही पापड करू शकतात. अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला मिश्रण असं पसरून घ्यायचं आहे आणि लगेचच त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. पाच ते सात सेकंदात आपला हा पापड तयार होतो. मग फुल गॅस करून द्यायचा पुन्हा आणि पुन्हा लगेच बघून चेक करून घ्यायचं आहे. तो लगेच असा फुगा येतो, त्याला काठ सोडायला लागतात पापड लगेच. आता बघू शकता झालेला आहे मस्त हा पापड. कारण खालून आहे ना तो पापड तयार झाल्यावर खालून असा पाप कपडा आपला वरती येतो, असा फुगतो वर. मग आपण समजून घ्यायचं हा पापड रेडी झालेला आहे लगेच. बघा किती सुंदर असं उलटणीने काढून घेतलं आणि किती छान पातळ असे मस्त हे आपले पापड तयार झालेले, पांढरे शुभ्र आणि एकदम छान आणि झटपट तयार होतात हे पापड. तर असे मी सगळे पापड तयार करून घेतलेले. आता हे मी घरातच खाटीवर वाळत घालणार आहे कपड्यावर. तर बघू शकता तुम्ही एक वाटीमध्ये माझे जवळजवळ मोठे मोठे पापड केले मी, तरी सतरा पापड तयार झालेले. मग तुम्ही जर लहान लहान केले तर तुमचे कसे पण वीस पंचवीस पापड तयार होतील. तर अशा पद्धतीने हे तुम्ही पापड सावलीतही वाळू शकता, उन्हात जायची गरज नाही, काही नाही. फक्त दोन दिवस चांगले कडकडीत वाळवून घ्यायचे. तर असे मस्त हे आपले पापड तयार झालेले पांढरे शुभ्र. तर फ्रेंड्स, रेसिपी जर आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर ही तांदळाच्या पापडांची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की करा, एक छानशी कमेंट नक्की करा.
तर आता हे मस्त आपले हे पापड दोन दिवस चांगले कडकडीत वाळवून घ्यायचे आपल्याला मस्त. बघू शकता किती छान असे मस्त पापड तयार झाले आणि झटपट तयार होतात फ्रेंड्स, काही वेळ लागत नाही त्याला. आता वाळल्यानंतर दोन दिवस वाळवल्यानंतर हा असा आपला पापड तयार झालेला आहे. एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम छान असा कडक वाळलेला आहे. तर त्याला तुम्हाला तळून दाखवते. तर बघा किती छान फुलतोय, दुप्पट तिप्पटने हा पापड आपला मस्त फुलला आहे. कमी मेहनतीत, कमी भांडे भरवता आणि झटपट कोणीही एकटी बाई करू शकते असे हे आपले पापड तयार झाले. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.